आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल साबुदाण्याची खिचडी आणि वरई. वरई म्हणजेच भगर महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले आणि ते वाटून देखील घ्यायचे आहेत. आणि आता आपण कढई गरम केली, त्यात दोन चमचे तेल टाकलं. कडकडीत तेल गरम होऊन द्यायचं. त्यानंतर तीन मिरच्या चिरून घेतल्या होत्या, हिरव्या मिरच्या, त्या या तेलात टाकल्या. मस्त फ्राय होऊन द्यायच्या. इथे त्या फ्राय होत आहेत, थोड्याशा हलवून घेतल्या की मग आता आपण एक बटाटा उकडून घेतला होता, तो बारीक कट केला आणि त्यामध्ये फ्राय व्हायला टाकला. तो देखील फ्राय करून घ्यायचा थोडा. इथे मी आता एक चमचा मीठ टाकते यामध्ये, ते मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी मी शेंगदाणा वाटून घेतले होते, ते टाकले, पाच सहा चमचे टाकले. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट तो थोडा फ्राय करून घेतला, मिक्स केला. आणि एकीकडे मी एक ग्लास इतकं पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते यामध्ये आता टाकून घेऊयात. छान अशी उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत आपण साबुदाण्याची तयारी करून घेऊयात. साबुदाणा बनवत असताना बनवण्यासाठी देखील आपण शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. आणि एक दिवस आधी म्हणजे रात्री पाच सहा तास आपण साबुदाणा भिजत ठेवतो, त्याच्याने साबुदाणा मस्त असा होतो. कढईत तेल गरम करायला ठेवलं तीन चमचे. साबुदाण्याला तेल थोडं जास्त लागतं आणि मोकळी होते त्याच्याने. आता इथे तीन चार मिरच्या घेतल्या होत्या, त्या कट करून त्या इथे टाकल्या तेलामध्ये, मस्त फ्राय होऊन दिल्या. आणि मी खिचडीला देखील शा बटाटा उकडून घेतलेलाच यूज करते. तो एक होता, तो कट करून घेतला आणि तो देखील याच्यामध्ये ॲड केला. आता तो फ्राय करून घेऊयात. साबुदाणा बनवत असताना नेहमी मी भिजवलेला साबुदाणा घेतला की त्याच पातेल्यात शेंगदाण्याचा कूट टाकते आणि मग मीठ देखील त्याच्यावरच टाकून घेते. आणि आता बटाटा आणि मिरची फ्राय झाली ना की त्याच्यात आपण पातेल्यातलं बनवलेलं जे होतं साबुदाणा आणि शेंगदाणा ते त्याच्यात टाकून घेऊयात. आणि ते टाकल्यावर एक पाच मिनटं झाकण ठेवायचं, न हलवता. साबुदाणा नाही हलवला तरी चालेल, तसंच ठेवायचं आणि झाकण ठेवायचं. मस्त असं त्याला वाफ धरते आणि त्याच्याने साबुदाणा छान असा शिजून जातो.
आणि करपत देखीलही नाही. एकीकडे आपल्या वरईला वरई जी बनवत होतो आपण त्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये वरई ॲड करू. वरई ॲड करायच्या आधी वरई स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता पाच मिनटं झालेत, साबुदाणा आपण थोडासा फ्राय करून घेऊयात. या पद्धतीने साबुदाणा आपण फ्राय करून घेऊया. मिक्स होईल सगळं जे टाक आपण साहित्य टाकलं होतं, शेंगदाणा वगैरे. इथे वरई टाकून घेऊयात. छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला. वरई लवकर शिजते. सगळी वरई टाकून घेतली. टाकताना थोडीशी वरई डब्यात राहिली होती म्हणून त्याच्यात एक कप इतकं पाणी ॲड करून वरईचा डब्यात पुन्हा त्याच्यात टाकला आणि छान परत उकळी यायला ठेवले. आणि उकळी येता येता ते आपोआप शिजून जातं आणि पाणीही आटतं तिथे. आणि ज्याला जशी पाहिजे तशी वरई बनवू शकता. कोणाकोणाला कोरडी आवडते तर त्याला जास्त पाणी आटवायचे आणि त्याच्याबरोबरच आपली वरई शिजून जाते. आणि ज्यांना पातळसर लागते त्यांनी थोडं पाणी ओलसर असतानाच बंद केलं तरी चालतं. आता इथे एकीकडे कढईवर आपण साबुदाणा बनवला होता, ते फ्राय झालं होतं म्हणून थोडा वेळ झाकून ठेवलं पाच मिनटं. आता आपली वरई मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि झाकण ठेवूयात. थोडंसं गार झालं की खायला घेऊयात. जास्त गार देखील छान नाही लागत, गरमच छान लागते. त्यामुळे पाचच मिनटं झाकून ठेवूयात. साबुदाणा बनून झालेला आहे, तो देखील बंद केला. तयार आहे आपली साबुदाण्याची खिचडी आणि वरई. कोणाकोणाला उपवास हा फक्त साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी करतात त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.